आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Aone News महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे सिन्नर तालुक्यातील शहा गावातील रस्त्याची. कोळपेवाडी ते सिन्नर रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु हा रस्ता शहा गावाजवळून जातो. या रस्त्याच्या कामात अनागोंदी कारभार असल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोळपेवाडी ते सिन्नर या रस्त्याचे काम शहा गावालगत सुरू होते, परंतु निवडणूक संपताच हे काम बंद पडले होते. जवळपास 3 ते 4 महिने काम बंद असलेल्या कामाला सुरुवात झाली होती, परंतु या कामामध्ये ठेकेदाराकडून सिमेंट कॉन्क्रीटच्या व स्टीलच्या वापरामध्ये मोठी काटकसर करताना आढळून आले. या संदर्भात ठेकेदाराकडून स्टील न वापरताच आबडधोबड काम उरकून देण्याचा सपाटा सुरू केला होता. गावचे सरपंच सदस्य यांच्या लक्षात येताच सरपंच संभाजी जाधव व युवा सदस्य निलेश मस्के यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सदर प्रकार उघडकीस आणला. या संदर्भात सरपंच यांनी संबंधित ठेकेदाराला संपर्क करून निकृष्ट दर्जाचे काम निदर्शनात आणून दिले व ठेकेदाराला चांगलेच धारेवर धरून काम बंद पाडले. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, सिन्नर.